हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज सकाळी सकाळी सुरुवात झाली होती माझी फुलांसमोर, कारण की उठले आणि बाहेर गॅलरीत गेले तर बघितले की खूप सारे फुलं फुलले आहेत झाडाला. आणि येऊन बघितलं तर बघा इथं ह्या फुलांचे पांढरे फुलं एकदम फ्रेश वाटत होते. ह्या फुलांना बघून तर असं वाटत होतं त्यांना लगेच तोडून घ्यावं, पण म्हटलं आपण तोडून ठेवण्यापेक्षा ते झाडालाच फ्रेश दिसेल. आणि खूप सारे येत आहेत आता फुलं, जवळपास थंडी आहे तेव्हापासनं. आता ऊन तापते तरी भरपूर फुलं येतात. आणि शेवंतीला पण तरी शेवंती पहिल्यापेक्षा आता थोडं सुकावलं आहे, कारण की उन्हाचं प्रमाण वाढलं आहे आणि पाणी टाकलं की लगेच या झाडांना लगेच चांगले फुलं येतात. हो, याचं मस्त झाड होतं. यालाच अननसला अननस येत्या.
याला लावलं. हा.
यालाच ते सिल्वरचं केवढं झालं, जास्त थोडी मोठं राहते झाड. बंदरिया फ्रॉड इन फ्रॉड. हे अजून मोठं पाहिजे, मग एकदम भारी होतं ते.
हेच लावायचं ना अजून मोठं झाली.
मी लावलं तर नसेल लोटला, तेव्हा मस्त आलं ते. पायनॅपल आहे ते, काय आहे?
पायनॅपल.
पायनॅपल म्हण, पायनॅपल
पाय.
बबडी, पायनॅपल म्हण, पायनॅपल. तुला शिकवलं मी पायनॅपल म्हण, पायनॅपल. तर बघा इथं मिस्टरांनी आणले होते पायनॅपल दुपारच्या वेळेस, तर आम्ही ते पायनॅपल कट करून खात होतो आणि पिल्लूला खूप आवडतात. आणि पिल्लू बघा तिचे पप्पा आले म्हणजे तिची मस्ती फक्त पप्पासोबत चालू असते, एक मिनटंही त्यांना सोडायला तयार नसते, सारखं त्यांच्याजवळ पप्पा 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 करत असते. आणि मी तिला सारखं सारखं दाखवून दाखवून खात होते की पप्पांनी माझ्यासाठी आणलं आहे, माझ्यासाठी आणलं आहे असं चालू होतं. आणि माझी भाची पण होती. त्यानंतर इथं संध्याकाळ झाली होती आणि मी घेतली होती चहा, ब्लॅक टी, कारण की माझं थोडं डोकं दुखत होतं, बाहेर जाऊन आलो होतो त्यामुळे पण, आणि थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्यामुळे इथं ब्लॅक टी घेत होते मी, काळी चहा घेत होते अद्रक टाकून. आणि बघा इथं पिल्लू, मी फोन चालू होता माझा, मी फोनवर पण बोलत होती, तर पिल्लू बघा मध्ये मध्ये तिला पप्पा पप्पा करून बोलत होती, म्हणजे सारखं फक्त तिला पप्पांचं येड लागलेलं असतं दिवसभर, काही झालं तरी पप्पा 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 पप्पा. <laughs> तिला सांगत होती की सारखं सारखं पप्पा पप्पा नको करत जाऊ, पप्पा कामात असताय. आणि तिला असं वाटलं की पप्पांना व्हिडिओ कॉल केला आहे की काय, तर बघा ती तिच्या पप्पांना सांगत होती पप्पा मी अभ्यास करते असं, तर त्यामुळे मी तिला रागवत होते. आणि त्यानंतर इथं वेळ झाला तर स्वयंपाकाचा, तर बघा लाडूबाई कशा पोळ्या करते, तर मी पीठ वगैरे भिजवून ठेवलं, तर ती म्हटली मम्मी मला पोळ्या करायच्या, पीठ दे पीठ दे. आणि बघा, आणि मागचं बघत असाल तुम्ही की पिल्लूच्या मागे बघा किती पसारा झालेला दिसतोय, तर तो सगळा पसारा करते फक्त पिल्लू, कारण की तिला दिवसभर खेळायला म्हणजे कोणी नसतं इथं, रूमच्या बाहेर कुठं जाता येत नाही खेळायला, थोडंफार जाते. आणि तिचे दोन फ्रेंड आहेत त्या येतात खेळायला, पण आम्ही असं थोडं वेळ टेरेसवर वगैरे नेतो, बाकी दुसरं कुठं नेत नाही.
आणि त्यामुळे कसं ते एवढं मोकळं नसतं खेळायला, त्यामुळे ती घरातलंच सगळं सामान घेऊन खेळत असते. आणि मला पण असं वाटतं की लेकरांचं लहानपणी सगळं असंच असतं, घरातले खेळणे किंवा बाहेर असं मैदानावर खेळायला, तर इथं एवढं भेटत नाही खेळायला. त्यामुळे मी तिला असं फ्रीडम देते की खेळ तू, माझे खेळणे घे किंवा माझे भांडे घे, काही पण घे, पण मोकळं खेळ असं तिला वाटायला.
दाखव तुझ मागं काय लपवलंय. म्हणजे मागं लपवून ठेवते का? हा ए मटकू, शेंगदाणे पण आवरून घेतो, शेंगा पण ठेवून देतो. कोण दिलंय शेंगा तुला?
आई.
आजी. आजीने दिलाय का? मग मला फोडू लाग ना तू, फोडू ना.
नाही.
का बरं?
नाही.
आ?
नाही.
काय फोड ना?
नाही. नाही.
का बरं?
नाही.
का बरं नाही? नाही बघ बरं, असे असे फोडून दाखव ना. हां, बूम होती? कुठं होती बूम? हाताला बूम होती? बरं, मग हे खाऊन घे शेंगदाणे. खातो का? खातो की नाही? खातो का? हो की नाही? हां, कुठं अजून देऊ? नाही ते नको घेऊ. अरे नको, 2-3 घे, 2-3 घे, 2-3 बस. मोजून घे, 2-3 झाले का बघ. बस. अरे 2-3 झाले का बघ. अरे बस, सरक रे, उठ इथून पळ. झाले का 2-3? हां, कोण घेतं?
आई.
<laughs> डोंकी.
शेंगदाणे वगैरे फोडून झाले आणि त्यानंतर मी गेले होते इथं मिरची दळायला, कारण की 2-3 दिवस झाले मी मिरची उन्हात ठेवत होते. म्हटलं आता तिचा कलर पण उडून जाईल जास्त उन्हात ठेवली तर. आणि म्हटलं चला आता मिरची पावडर संपलं होतं तर मिरची दळून आणूया. आईने मला गावाकडनं मिरची दिली होती आणि मिरची पावडर दिलेलं होतं दळून, तर मिरची पावडर संपलं होतं. म्हटलं चला घेऊन जाऊ, कारण की ताई माझ्या नंदींना फोन केला तर त्या म्हटल्या चल लवकर चल, कारण की आता वाजलेले होते 9. ते म्हटलं लवकर चल, जसं असेल तशी लवकर जाऊन आपण दळून घेऊन या, परत चक्की बंद होईल. त्यामुळे आम्ही जात होतो, लगेच गेलो आणि तिथं गेले तर ते म्हटले की आता उशीर झाला आहे, पण तरी ते बोलले की ठीक आहे आता तुम्ही आलायत तर देतो आम्ही दळून. आणि बघा तिथं
खसखस खसखस कुरड्या ते इथंच भेटतं आहे ना?
कुरडा आहे ये आता ये स्वतःच असं.
मला माहित नाही इथं हे भेटतं म्हणून डायरेक्ट असं.
हे काय पुरणच आहे.
ते कोण म्हणे याच्या.
गिरणीत होती तेव्हाच यांचा फोन आला की कुठे आहेस, मी येतोय घरी, तुमच्यासाठी मी ते पार्सल आणलं आहे. तर घरी आली तर बघितलं यांनी आणले होते बर्गर आणि सँडविच, कारण की पिल्लूला सँडविच आवडतं आणि मला असं वाटतं थोडं हेल्दी पण असतं, कारण त्यात व्हेजिटेबल्स असतं, असं तर ती काही खात नाही. मग ते बोलले याच्या थ्रू तरी ती खाते, त्याच्यामुळे हे तिच्यासाठी बर्गर आणि सँडविच घेऊन आले. ते तिच्यासाठी म्हणजे आमच्या सगळ्यांचीच मजा असते. आणि ताई पण होत्या, तर मग आम्ही सगळ्यांनी इथं सँडविच आणि बर्गर आणलेले ते खाल्ले. आणि पिल्लू बघा नुसतं नाटक करते, पप्पा आले म्हणजे तिचं खुशी तर अनलिमिटेडच असते. तर आमचं इथं चालू होतं, ते बोलत होते की हे म्हणजे पिल्लूला कोणतं खायचं, काय खायचं, कोणतं द्यायला पाहिजे, असं त्यांचं सांगणं चालू होतं. कारण की सँडविचमध्ये पण आणि त्यांनी बटर आणि चीज कमी लावलेलं असतं, तेच ते पिल्लूसाठी घेतात, कारण की जास्त पण चीज वगैरे नको द्यायला म्हणतात. आणि हे सारखं सारखं हे खाऊ द्यायचं म्हणजे तर ती बाहेर दुसरं तर काही खात नाही. आणि मला पण असं वाटतं हे पण योग्य नाही आहे तिच्यासाठी, कारण ती जेवण करत नाही जास्त. तर मी यांना म्हटले की नको असं आपण सारखं सारखं तिला खाऊ घालायला, तर ते बोलले याच्यामध्ये व्हेजिटेबल्स वगैरे असतात, तर तिला ते जरी तिच्या पोटात थोडंसं प्रमाणात जात असेल तर तेही तिच्यासाठी हेल्दी आहे. त्यामुळे ते त्यांना जर असं वाटलं की ह्या रेस्टॉरंटला व्यवस्थित भेटत असेल तर ते घेऊन येतात तिच्यासाठी. आणि बघा इथं पिल्लूचे नाटक कसं चालू आहे, आवडीने खात आहे. सारखं सारखं पप्पांना फोन करून सांगत असते, पप्पा बर्गर, पप्पा ऑरेंज आणा. फ्रूट तर खूप जास्त आवडतात आणि फ्रूटच जास्त सांगते ती. तर बघा मी तिचा व्हिडिओ घेत होते तर ती बोलली की पप्पांचा आणि आतूंचा घे, त्यांना पण दाखव. तर बघा त्यांना बघून कशी त्यांची रिॲक्शन होते. <laughs> तर व्हिडिओ कसा आवडला मला कमेंटमध्ये नक्कीच.